तर लक्षात ठेवा, तुम्ही ऑप्शनचा वापर करू शकताय. साधं सिम्पल तुम्हाला क्रॉस चेकिंग करायचं आहे. डिस्टन्स ऑलरेडी तुम्हाला दिले नाही, ऑप्शन लिहितो बोर्डवरती 6 9 12 3, 6 9 12 आणि 3. डिस्टन्स किती पार करायचं आहे आपल्याला, तर 54 किलोमीटर डिस्टन्स पार करायचं आहे. आणि जसं आपण पहिले जे एक्झाम्पल सोडवलेलं बघा की त्यामध्ये वेळेतला जो डिफरन्स आहे तो 3 तास दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच वेळेतला डिफरन्स किती असला पाहिजे, 3 घंटे. म्हणजे 3 घंटे याचा अर्थ काय झाला रे, तर 54ला असे दोन ऑप्शन सिलेक्ट करायचे तुम्हाला की त्यांना पूर्ण भाग गेला पाहिजे, पॉईंटमध्ये उत्तर जाता का म्हणून. पण स्पीड काय करायचं रे, आधी जर एवढे स्पीड असतील तर या प्रत्येक स्पीडमध्ये मला 3 किलोमीटर पर आवरची वृद्धी करायची. ठीक आहे, कारण प्रश्नामध्ये काय सांगितलं बघा, वृद्धी करणे पर. त्यामुळे आधी जर 6चं स्पीड असेल तर 9चं होणार, 9 असेल तर 12 होणार, 12 असेल तर 15 होणार आणि 3 असेल तर 6 होणार. मग असे दोन ऑप्शन चूज करा ज्याने 54ला पूर्ण भाग जातो. मग बघा ऑप्शन एकच मिळतोय तुम्हाला, कुठला आहे तर तो पहिला आहे. म्हणजे 6 न 54च्या स्पीडला 6 9 वे 54, 9 तास लागतील आणि 9च्या स्पीडने गेला तर 9 सक 54, दोघांमध्ये डिफरन्स 3 तास मॅच होतोय. त्यामुळे आन्सर माझं काय असेल, ऑप्शन 1 हे फायनल आन्सर असणार.